अपशकुनी कोण ते लवकरच कळेल! चेअरमन कल्याण काळेंचे आमदार अभिजित पाटलांना थेट आवाहन. पाटलांनी भालकेंना वाऱ्यावर सोडलं, काळेंचा घणाघात. पंढरपूर तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलेच तापले असून प्रचाराच्या रणधुमाळीत आरोप प्रत्यारोपांना जोर आला आहे. याच पार्श्वभूमीवर चेअरमन कल्याण काळे यांनी आमदार अभिजित पाटील यांच्यावर जोरदार टीका करत राजकीय खळबळ उडवून दिली आहे. गोपालपूर, मुंडेवाडी व चळे आंबे इथं प्रचार दौऱ्यावर असताना काळे यांनी सोलापूर व्हायरल न्यूजशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी अपशकुनी कोण आहे हे येणाऱ्या काळात जनतेसमोर स्पष्ट होईल, असा थेट इशारा आमदार अभिजित पाटील यांना दिलाय. काळे पुढे म्हणाले, अशाच काही लोकांमुळे यापूर्वी नगरपालिकेत भालके व आमची युती होऊ शकली नाही. आजही तीच परिस्थिती असून आमदार अभिजित पाटील यांनी भालकेंना अक्षरशः वाऱ्यावर सोडले, असा घणाघाती टोला त्यांनी लगावलाय. या वक्तव्यामुळे पंढरपूरच्या राजकारणात नव्या चर्चांना उधाण आलं असून आगामी काळात हे आरोप प्रत्यारोप आणखी तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पहा काय म्हणाले चेअरमन कल्याण काळे.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहता सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे. सध्या पंढरपूर तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी प्रचाराला सुरुवात झाली. त्याच पद्धतीने आता आपल्यासोबत चेअरमन कल्याणराव काळे आहेत, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की त्यांनी कशा प्रकारे दौरा म्हणजे आखला आहे, त्यांना कशा प्रकारे प्रतिसाद आहे. सर, काय सांगू शकाल, ज्या पद्धतीने आता निवडणुकीला सामोरं जात आहे झेडपीच्या, काय वाटतं?
तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून हा दौरा आम्ही घोंगडी बैठकीचा दौरा आयोजित केलेला आहे. पण खऱ्या अर्थानं 2-3 दिवसापासून दौरा आयोजित करत असताना जसं आम्ही गावात जाईल तसं तसं सभेचं स्वरूप यायला लागलेलं आहे. तर आम्ही एवढंच सांगतो, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून आपण भाजप सरकारमध्ये सर्व उमेदवार आपण उभा केलेले आहेत आणि या दोन्ही पांडुरंग परिवार असेल किंवा आपला सर्वांचा परिवार असेल, या दोन्ही कार्यकर्त्यांना एकत्रित बसून जेवढं जास्तीत जास्त मतदान पोलिंग होईल, कारण विकासाचं काम हे भाजप सरकारशिवाय होणार नाही हे आम्हाला मागच आम्ही सगळ्यांना सांगत आलेलो आहे. आणि त्यामुळं परिचारक साहेब असतील, आम्ही असतील किंवा पालकमंत्री महोदय, जो राहिलेला विकास आहे तो पूर्ण करण्यासाठी जिल्हा परिषदचे 8च्या 8 उमेदवार आणि पंचायत समितीचे 16च्या 16 उमेदवार निवडून आणायची तयारी आम्ही त्या निमित्तानं पूर्ण करत आलेलो आहे.
काय विजन काय असणार आहे तुमचं?
विजन म्हणजे ग्रामीण भागाचा विकास, जे आता लाईटीसाठी आहे, लाईट असेल, पाणी असेल, रस्ते असतील, ग्रामीण भागातल्या अडीअडचणी असतील, त्या सगळ्या सोडवायच्या असतील तर हे विजन आम्ही खऱ्या अर्थानं पूर्ण करण्याची जबाबदारी आम्ही त्या निमित्तानं घेत आलो.
एकीकडे तुम्ही विजन घेऊन सामोरं जात असताना दुसरीकडे तुमच्यावर टीका टिप्पणी होते की बाबा स्वार्थासाठी भाजप पक्षात गेले, रिपीट गेले, अशी चर्चा, अशी टीका टिप्पणी होते, काय वाटतं?
स्वार्थ वगैरे काही नाही. ज्याला टीका टिप्पणी जाहीर भाषणातनं केलेली आहे, जाहीर सभेतनं, त्याला त्याच पद्धतीनं उत्तर जाहीर सभेतनं दिलं जाईल. अशा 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 ह्याच्यातनं मी उत्तर देणार, जाहीर सभेत त्याचं उत्तर आम्ही देऊ.
सर, ज्या पद्धतीने तुमचाच कार्यकर्ता आहे म्हणून सांगायचं आणि तुम्हालाच आव्हान करायचं, याकडे कशा प्रकारे पाहता?
ठीक आहे, जनता त्याचा ओळखू, जनतेने लक्षात आणलेलं आहे कोण काय बोलतंय, कसं बोलतंय. कार्यकर्ता म्हणून काम करायचं आणि त्याच नेत्यांवर तुम्ही खालच्या पातळीवर जाऊन टीका करायची, जनतेनं ओळखलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्याच्यावर उत्तर शकणार
अपशकुनी देखील तुम्हाला म्हणलं जातं, अपशकुनी पायाचा आहे, असं आहे, तसं आहे, पांढऱ्या पायाचा आहे.
ठीक आहे. त्याच्यावर आपण त्याच्यावर जाहीर सभेतनं चांगल्या पद्धतीने उत्तर देऊ आणि ती जागा आता या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून दाखवली जाईल नक्की काय आहे.
तुम्ही भाषणादरम्यान म्हणलं सर की बाबा दोन घड्याळ एकत्र आले, त्यामुळं कुठेतरी तुम्ही नाराज होऊन इकडे आला, मग म्हणजे नेमकं कारण काय त्याचं?
नाही, दोन घड्याळ एकत्र आले त्यांचा आयत्या टायमाला ठरलेला आहे. पहिला आम्ही घड्याळ चिन्हावर आणि महायुतीच्याच माध्यमातून लढायचं ठरलं होतं, पण त्यांनी आजच्या टायमाला काहीतरी दिशाभूल नेते मंडळी इथल्या आमदारनं केली आणि त्याच्यामुळे दोन्ही त्यांनी जरी AB form त्यांच्याकडे घेतले असले तरी जनता आमच्या पाठीमागं आहे ना, जनता आमच्या पाठीमागं आहे. त्यामुळे जनताच आम्हाला आमचे जे उमेदवार आहेत ते सगळे उमेदवार निवडून देणार आहे.
की तुमच्यासोबत असतील अशी चर्चा असताना कुठेतरी अभिजित पाटील आणि त्यांच्या युतीबाबत चर्चेचा म्हणजे सुरू आहेत, काय वाटतं?
भगीरथ दादांना आम्ही नगरपालिकेला आम्ही प्रयत्न केला, भगीरथ दादा आम्ही सर्वजण मिळून एकत्र येण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना सुद्धा ह्याच नेत्यांनी भुरळ पाडली आणि आता भगीरथ दादाला सुद्धा वाऱ्यावर सोडलं जात आहे असं कळतंय. बघू पुढं काय करायचं ते ठरेल पुढं.